नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यामधील बदामी या पर्यटन स्थळाविषयक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. बदामी हे भारतातील एक दुर्गम परंतु लोकप्रिय ठिकाण आहे. हे ठिकाण बदामी चालुक्य स्थापत्य शैलीचे प्रदर्शन करणाऱ्या बदामी गुहा मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. 6व्या शतकातील ही सुंदर नक्षीकाम केलेली गुहा मंदिरे दूरदूरच्या इतिहासकारांना आणि वास्तुकला प्रेमींना आकर्षित करतात. हे शहर इतर प्राचीन मंदिरे, किल्ले आणि चालुक्य शैलीतील स्मारकांनी देखील नटलेले आहे. बदामीला भेट देणारे निसर्गप्रेमी निर्मळ तलाव आणि धबधब्यांजवळ चांगला वेळ घालवू शकतात. बदामी आणि आसपासची लोकप्रिय आकर्षणे आपण पाहू शकता. बदामी किल्ला, भूतनाथाची मंदिरे, आयहोल, अगस्त्य तलाव, अक्काटांगी फॉल्स, मालेगिट्टी शिवालय किल्ला आणि मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर यासारखी ठिकाणे आपण या ठिकाणी बघू शकता. बदामीमध्ये करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. आपण पुरातत्व संग्रहालयाला भेट देऊ शकतात. लोकप्रिय बदामी लेणी या ठिकाणी शोधू शकता. तसेच येथील मंदिरांना आदरांजली वाहू शकतात. स्थानिक पाककृती आपण या ठिकाणी अनुभवू शकता. तर मित्रांनो, जर आपण या ठिकाणी भेट देणार असाल तर ऑक्टोबर ते एप्रिल हा सर्वोत्तम काळ आपल्यासाठी योग्य असेल. तसेच मित्रांनो, बदामीला जाण्यासाठी जवळचे विमानतळ हुबळी विमानतळ आहे. हे जवळपास तेथून 110 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे हुबळी जंक्शन हे 103 किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, कर्नाटक राज्यातील बदामी या पर्यटन स्थळाविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.